नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या या चॅनलवर. आज आपण आपल्या या चॅनलवरती एक नवीन घटक बघणार आहोत, गुणाकार. आता हा गुणाकार झटपट कसं करायचं या संदर्भात जबरदस्त एक अशी एक ट्रिक मी तुमच्यासाठी आजच्या या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. ती ट्रिक पाहण्या अगोदर जर तुम्ही माझ्या या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि हा व्हिडिओ जर आवडला, तुम्हाला गुणाकार जर समजला तर ह्या व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि आपल्या मित्राला किंवा नातेवाईकांना हा व्हिडिओ जरूर शेअर करायचा आहे. आता बघा, मी एक उदाहरण घेतो. समजा असे एक उदाहरण असेल, 97 गुणिले 92. आता हे उदाहरण सोडवत असताना आपण पारंपरिक पद्धतीने म्हणजेच 2 न गुणतो, परत 9 ने गुणतो आणि दोघांची बेरीज करून शेवटचे फायनल उत्तर काढत असतो. पण हेच उदाहरण आपण झटपट काही सेकंदामध्ये कशा पद्धतीने सोडवायचं, तर बघा आता या ठिकाणी बघा 97 संख्या आहे, खाली 92 संख्या आहे. आता 97 हे 100 पेक्षा कितीने कमी आहे, म्हणजे 97 मध्ये किती मिसळल्यानंतर 100 होणार आहे, 3 मिसळल्यानंतर. म्हणजेच 97 ही संख्या 100 पेक्षा 3 ने कमी आहे. खाली 92 संख्या आहे. आता ही 92 संख्या 100 पेक्षा कितीने लहान आहे किंवा कितीने कमी आहे, तर 8 ने. वर 3 आलं, खाली 8 आलं. आता या ठिकाणी ही पहिली पायरी झाली. पहिली पायरी काय समजून घ्या. आता तुम्हाला अशा संख्या दिल्यात, पण ह्या लिमिटेड संख्या आहेत, पूर्ण संख्या जर करता येत नाही. आपण तुम्ही म्हणसाल कोणतीही संख्या घेतल्यानंतर असं करायचं का, ह्या पद्धतीने करायचं का, नाही. फक्त 100च्या जवळच्या किंवा 100च्या थोड्या पुढच्या संख्या, अशा संख्यांचा गुणाकार आपण झटपट काही सेकंदामध्ये सोडवणार आहोत. तर वर 3 आहे, खाली 8 आहे. बघा आता ही पहिली पायरी काय समजून घेतली आपण, 97 पेक्षा 3 ने लहान आहे, सॉरी 100 पेक्षा 97 ही संख्या 3 ने लहान आहे आणि 100 पेक्षा 92 ही संख्या 8 ने लहान आहे. आता काय करायचं, ह्या 3 आणि 8 चा काय करायचं आहे, गुणाकार करायचा आहे. 3 आणि 8 चा गुणाकार, 3 8 24. ही दुसरी पायरी झाली. दुसरी पायरी काय आहे, हे जे संख्या मांडलेल्या आहेत म्हणजे कितीने कमी आहेत, ह्या ज्या संख्या मांडलेल्या आहेत त्या संख्याचा काय करायचा, गुणाकार करायचा.
24 आलं. आता बघा, आता कमी म्हणल्यानंतर आपण काय करतो? वजाबाकी करतो. काय करतो? वजाबाकी. म्हणजे आता बघा, 97 मधनं जर 8 घालवलं, 97 मधनं 8 घालवलं तर किती उरतात रे? 97 मधनं 8 गेलं तर 89 उरतात. किती? 89. किंवा 92 मधनं 3 घालवा, 89च उरतात. 97 मधनं जर 8 घालवलं तरी 89 उरतात आणि 92 मधनं 3 घालवलं तरी 89. ही तिसरी पायरी. म्हणजे आपण या ठिकाणी एकूण 3 पायऱ्या करायच्या आहेत. हे झालं पहिलं उदाहरण, समजलं? तर दुसरं एक उदाहरण बघा. समजा असं आहे 92 गुणिले 87, किती? 87. एक दुसरं उदाहरण आहे. आता या ठिकाणी बघा, आता 92 ही संख्या 100 पेक्षा कितीने लहान आहे किंवा कितीने कमी आहे? तर 92 ही संख्या 100 पेक्षा कितीने? 8 ने कमी आहे. म्हणजे वजाचं चिन्ह आलं इथं, 8 ने कमी आहे. आणि 87 ही संख्या 100 पेक्षा कितीने कमी आहे? तर 13 ने कमी आहे. ही पहिली पायरी. फर्स्ट पायरी काय आहे? फक्त कितीने कमी आहे ते बघायचं आहे. 92 ही संख्या 100 पेक्षा 8 ने लहान आहे, 8 ने लहान आहे. आणि 87 ही संख्या 100 पेक्षा 13 ने लहान आहे किंवा 13 ने कमी आहे. दुसरी पायरी काय आहे? आता ह्या दोघांचा काय करायचा आहे या ठिकाणी? गुणाकार. काय करायचा आहे? गुणाकार. आता 8 गुणे 13 किंवा 13चे पाढ 8 पर्यंत म्हणायचं, 13 8 104. आता 104. आता बघा इथं थोडं चेंजेस आहेत. काय चेंजेस आहेत? आपण दोन अंकी संख्यांचा गुणाकार करतोय. आता हे जे कमीने संख्या केलंय आपण आणि ह्यांचा जो गुणाकार केलाय तो आलाय 3 अंकी गुणाकार आलाय. मग 3 अंकी तर फक्त 2 अंकीच घ्यायचा आहे आपल्याला. किती? 2 अंकीच गुणाकार घ्यायचा, 3 अंकी गुणाकार घ्यायचा आहे. मग त्यासाठी काय करायचं? आता इथे 3 अंकी आल्या तर हा जो एक आहे हा एक बाजूला मारायचा, हातचा एक हातचा घ्यायचा. आता बघा, आता 92 मध्ये 13 घालवा किंवा 87 मधनं 8 घालवा, किती उरतात रे? 92 मधनं 13 गेले किंवा 87 मधनं 8 गेले तर किती उरतात? 79. किती? 79 उरतात. आणि ह्या 79 मध्ये हा जो आलेला एक हातचा जो आहे तो काय करायचा? मिसळायचा. 79 अधिक 1 किती? 80. म्हणजे आपलं उत्तर किती झालं फायनल? 8004.
हे याचं उत्तर झालं. समोर दुसऱ्या टाईपचं उदाहरण आहे. इथं गुणाकार आपला बरोबर 2 अंकी झालता, त्यामुळे इथं काय अडचण नव्हती. <clears throat> पण इथं गुणाकार 3 अंकी आलेला आहे, म्हणून आपण काय केलेलं आहे तर एक हा बाजूला काढून तो एक हा हातच्या मध्ये मिसळलेला आहे, म्हणजे हातचा घेतलेला आहे आणि तो हातचा आलेल्या वजाबाकीमध्ये मिसळलेला आहे. आता समजा इथं जर गुणाकार एक अंकी जर आला तर काय करायचं, तर त्या संदर्भात उदाहरण बघूया आपण. समजा असं उदाहरण आहे 97, हे पहिलं उदाहरण झालं, हे दुसरं आणि हे तिसरं. आता 97 गुणिले 98 असं एक उदाहरण आहे. आता 97 हे 100 पेक्षा कितीने कमी आहे तर 3 ने कमी आहे, वजाचं चिन्ह द्या, वजा 3. आणि 98 ही 100 पेक्षा कितीने कमी आहे तर 2 ने कमी आहे. कितीने कमी आहे? 2 ने. तर काय करायचं आता या दोघांचा दुसरी पर्याय काय आहे? गुणाकार. गुणाकार करा, 3 2 6. बघा आता इथं गुणाकार एक अंकी झालेला आहे. मग आता ह्याचं काय करायचं आपण 2 अंकीमध्ये रूपांतर करायचं. मग ह्यासाठी काय करायचं, इथं 0 ही संख्या द्यायची, मांडायची. 2 अंकी गुणाकार झाला, गुणाकार आपला पहिल्यांदा 3 2 6, एक अंकी आलता, त्याचं 2 अंकीमध्ये रूपांतर केलं, त्यासाठी आपण 0 ही संख्या 6च्या मागे मांडली, त्यामुळे हे गुणाकार काय झाला आता 2 अंकी झालेला आहे. आता 97 मधून 2 कमी करा किंवा 98 मधून 3 कमी करा, किती येतात? 95. म्हणजे आपलं उदाहरण काय आहे, सॉरी उत्तर काय आहे 9506. 97 गुणिले 98 याचा गुणाकार 9506. समजलं? अशा पद्धतीचे हे 3 टाईपचे 3 उदाहरण मी तुम्हाला समजावून दिलेले आहे. समजलं असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि माझ्या या चॅनेलला सबस्क्राईब करायचं आहे. आता आपण अजून काही उदाहरण बघूया. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या समोर असे काही आता 3 उदाहरण आहेत. मागं आपण 2 अंकी संख्यांचा गुणाकार घेतला होता, आता आपण काय करायचं, 3 अंकी संख्यांचा गुणाकार घ्यायचा आहे. आता 3 अंकी संख्येचा गुणाकार झटपट काही सेकंदमध्ये कसं सोडवायचं, सोपं आहे. आता मागाशी 2 अंकी संख्या घेतल्या होत्या, ते 100 पेक्षा कितीने कमी आहेत हे आपण बघत होतो. म्हणजे कितीने कमी, कमी म्हणल्यानंतर काय आहे, वजाबाकी. आता ह्या ज्या संख्या आहेत मांडलेल्या पुढे समोर, ह्या संख्या 100 पेक्षा जास्त आहेत. जास्त म्हणल्यानंतर काय आहे, अधिक, बेरीज, बेरजेचं चिन्ह येतं. <clears throat> आता बघा, पहिलं उदाहरण 104 गुणिले 107 आहे. आता एक काही सेकंदामध्ये, 10 सेकंदामध्ये कसं सोडवायचं, 10 सेकंद, कोणाला 20 सेकंद लागेल, कोणाला 30 सेकंद लागेल, कोणी 5 सेकंदामध्ये सुद्धा सोडवू शकतो. त्यासाठी ह्या उदाहरणाचा सराव पाहिजे. हा व्हिडिओ तुम्ही काळजीपूर्वक बघायचा आहे. एकदा नाही समजलं तर डबल व्हिडिओ बघा.
परत समजेल. तर बघा 104 गुणिले 107 आहे. आता 104 ही संख्या जी आहे हे 100 पेक्षा कितीने जास्त आहे? आता 100 पेक्षा मोठी संख्या 104, मग कितीने मोठी आहे, कितीने जास्त आहे? तर 4 ने जास्त आहे. किती? 4 ने. म्हणून आपण काय केलं, बेरजेचं चिन्ह दिलं, अधिक 4 ने जास्त आहे. आणि खालची जी संख्या आहे 107, ही 107 ही संख्या कितीने जास्त आहे? तर 7 ने जास्त आहे, अधिक 7 केलं. ही पहिली पायरी झाली. आता दुसरी पायरी काय करायचं आहे, ह्या दोघांचा गुणाकार, या दोघांचा गुणाकार 4 7 28, इथं 28 मांडून घेतला आपण. ही झाली पहिली पायरी. आता दुसरी पायरी काय आहे, सॉरी तिसरी पायरी काय आहे, तर ही 104 मध्ये हे 7. आता मागशी दोन अंकी संख्येमध्ये आपण काय करत होतो, तर दोन अंकी संख्येमध्ये आपण कमी करतो, वजा चिन्ह असल्यामुळं त्या संख्येमधून ती संख्या वजा करत होतो. पण आता इथं बेरजेचं चिन्ह आहे, म्हणजे आता ह्या संख्येमध्ये ही संख्या मिसळायची किंवा ह्या संख्येमध्ये ही संख्या मिसळायची. समजा 104 मध्ये जर 7 मिसळलं तर किती झालं, तर 111, 11,128 हे याचं फायनल उत्तर आहे. फक्त काही सेकंदामध्ये आपण सोडवू शकतो, खूप सोपं आहे. 11,128 हे त्याचं उत्तर झालं. आता दुसरं उदाहरण बघा, दुसरं उदाहरण सुद्धा सोपंच आहे. आता पहिली संख्या काय आहे, 112. आता 112 ही 100 पेक्षा कितीने जास्त आहे, तर 12 ने जास्त आहे, अधिक 12 केलं. खालची संख्या आहे 109, ही 109 ही संख्या 100 पेक्षा कितीने जास्त आहे, तर 9 ने जास्त आहे. आता 12 गुणिले 9, आता यांचं काय करायचं आहे, दुसरी पायरी आपण तुम्हाला काय सांगितलं, दुसरी पायरी गुणाकार. आता यांचं, आता या ठिकाणी 112 गुणिले 109, आता 12 नव्वे किती झालं, 12 नव्वे 108, इथं 108 मांडून घ्या, मांडलं. मग आता इथं पाठीमागच्या उदाहरणामध्ये आपण काय करत होतो, हा एक, बघा 12 नव्वे 108 केलं. आता 108 केल्यानंतर इथं जे एक आहे हे एक बाजूला काढायचं नाही. आता इथं तीन अंकी संख्येचा गुणाकार आहे म्हटल्यानंतर तीन अंकी संख्येचाच आपण काय करणार आहे, आहे असं 12 नव्वे 108, 108 मांडायचं. 108 मांडल्यानंतर आता शेवटची पायरी म्हणजे 3 नंबरची पायरी काय आहे, तर 112 मध्ये 9 मिसळायचं किंवा 109 मध्ये 12 मिसळायचं. किती होतात, 112 मध्ये जर 9 मिसळलं तर 121.
हे झालं आपलं फायनल उत्तर 1,21,108. हे 112 गुणिले 109 चं उत्तर. आता तिसऱ्या क्रमांकाचं उदाहरण बघा. तर बघा, हे 100 पेक्षा किती जास्त आहे? 10 ने जास्त आहे. हे 100 पेक्षा किती जास्त आहे? 8 ने जास्त आहे. ही पहिली पायरी झाली. आता काय करा, दुसरी पायरी काय, ह्या दोघांचा गुणाकार 10 8 80, 10 8 80. आता इथं काय करायचं नाही, आपण तीन अंकीमध्ये काय कन्व्हर्ट करायचं नाही, काही नाही, काही गरज नाही. तीन अंकीमध्ये काही करण्याची गरज नाही, फक्त दोन अंकी संख्येमध्ये आपल्याला ते बदल करायचा आहे. काय बदल? एक अंकी गुणाकार आला तर दोन अंकीमध्ये करायचं, किंवा तीन अंकी गुणाकार आला त्यातलं एक बाजूला काढायचं, दोन अंकी ठेवायचं. हे दोन अंकी संख्येच्या गुणाकारामध्ये चालतं. तुम्हाला परत मी अजून एकदा सांगतो, ह्या ज्या आपण संख्या घेतलेल्या आहेत हे 100च्या जवळच्या संख्या आहेत. ह्या 100च्या जवळच्या संख्यांचा गुणाकार झटपट कसा करायचा ह्या संदर्भाचा हा <clears throat> video आहे. तुम्ही बाय मिस्टेक म्हणचाल सर 225 गुणिले 335 हे कसं करायचं, हे करता येत नाही, कारण हे 100च्या जवळच्या संख्या नाहीत. फक्त आपण हा व्हिडिओ कशाचा आहे, जर काही संख्या 100च्या आतल्या किंवा 100च्या पुढच्या, म्हणजे 100च्या जवळच्या संख्यांचा गुणाकार या संदर्भाचाच आपला हा व्हिडिओ आहे, हे समजून घ्या. 10 8 80. आता काय करायचं, 110 मध्ये 8 मिसळायचं किंवा 108 मध्ये 10 मिसळायचं. 110 मध्ये जर 8 मिसळलं तर किती होतात? 118, 11,880. हे असं हे सर्व उदाहरण हे अशा पद्धतीने सोडवायचं आहे. सहज अशा ह्या ट्रिकचा वापर करून आपण सहज अशा पद्धतीचे उदाहरण झटपट काही सेकंदामध्ये आपण सोडवू शकतो. तुम्हाला जर ही ट्रिक आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे 100% आणि आपल्या चॅनेलला न विसरता सबस्क्राईब करून टाकायचं आहे. तर आपण अजून काही उदाहरण बघूया. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, इथं काही नवीन उदाहरण आहेत. आता मागं काही उदाहरण आपण 100च्या जवळच्या आणि 100च्या आतल्या, म्हणजे 100च्या जवळच्या संख्या घेतल्या होत्या. आता ह्या जी सर्व संख्या आहेत, मग हे चार जी उदाहरण आहेत, हे चार उदाहरण 1000 म्हणजे हजारच्या जवळच्या संख्या आहेत. मग हजारच्या जवळच्या संख्या असल्या तर आपण हे उदाहरण झटपट काही सेकंदामध्ये कसं सोडवू शकतो, तीच ट्रिक आहे, खूप सोपं आहे. आता बघा, हे 989 आणि 992. आता पहिली जी संख्या आहे 989, हे 1000 पेक्षा कितीने कमी आहे? आता मागाशी 100 बघत होतो आपण, आता या ठिकाणी काय करायचं, 1000 घ्यायचं. आता 989 हे 1000 पेक्षा कितीने कमी आहे, तर 11ने कमी आहे. किती? 11ने. 989 मध्ये जर 11 मिसळलं तर किती होतात? 1000 होतात. आणि 992 ही संख्या 1000 पेक्षा कितीने लहान आहे किंवा कितीने कमी आहे, तर 8 ने कमी आहे. मग आपलं काय सेकंड पायरी काय आहे, ह्या दोन्हींचा गुणाकार 11 8 88.
किती आलं? 88. पण आता इथं थोडं चेंज आहे. आता ही तीन अंकी म्हणजे हजारच्या जवळच्या संख्या आहेत. हजारच्या जवळच्या संख्यांना काय करायचं, समजा दोन अंकी जर गुणाकार आला तर आपण काय करायचं, तीन अंकीमध्ये कन्व्हर्ट करायचं. मगाशी ज्या पद्धतीने जसं दोन अंकी संख्याचा गुणाकार होता, एक अंकी संख्या आलं तर आपण त्याचं काय करत होतो, दोन अंकीमध्ये करत होतो. आता इथं तीन अंकी संख्या आहेत, बरोबर आहे, म्हणजे हजारच्या जवळच्या आहेत, म्हणून आपण काय करायचं आहे, या ठिकाणी 11 8 88 आले म्हणून हे जर तीन अंकी संख्येमध्ये कन्व्हर्ट करायचं. मग तीन अंकी संख्येमध्ये कन्व्हर्ट करण्यासाठी आपल्याला इथं 0 ही संख्या मांडावी लागेल. मग मागाशी ठरल्या पद्धतीने काय करायचं, 989 मधनं 8 कमी करायचं, किती उरतात 981 किंवा 992 मधनं 11 कमी करा, 981 उत्तर येतं. म्हणजे आपलं उत्तर किती आलं, 9,81,088 हे उत्तर आलेलं आहे. झटपट काही सेकंदामध्ये झालं. आता दुसरं उदाहरण बघा. दुसरं उदाहरण आता इथे 1000 पेक्षा मोठे या संख्या 1007 गुणवले 1012, चार अंकी संख्या आहे. आता हे 1000 पेक्षा काय आहेत, मोठे आहेत. मग आता 1007 ही संख्या 1000 पेक्षा कितीने मोठी आहे, 7 ने मोठी आहे. आणि 1012 ही संख्या 1000 पेक्षा कितीने मोठी आहे, तर 12 ने मोठी आहे. दुसरी पायरी काय, या दोन्हींचा गुणाकार 12 सत्ते 84, दोन अंकी संख्या आलेला आहे, येतो गुणाकार आपलं, तर आपण काय करायचं, 3 मध्ये कन्व्हर्ट करायचं तीन अंकी संख्या 0 84. आता काय करायचं, आता 1007 मध्ये 12 मिसळायचं का कमी करायचं, तर मिसळायचं, अधिक चिन्ह आलेलं आहे इथं. 1007 मध्ये 12 मिसळा किंवा 1012 मध्ये 7 मिसळा, उत्तर आपलं किती येणार आहे, 1019 येणार आहे. हे झालं याचं फायनल उत्तर. झटपट काही सेकंदामध्ये सोडू शकतो. तिसरं उदाहरण बघा, 991 गुणिले 998. आता बघा या ठिकाणी हे 1000 पेक्षा कितीने कमी आहेत, आता ही कमी आहेत, 1000 नाही, हे 1000 पेक्षा जास्त होत्या, आता हे 1000 पेक्षा कमी आहेत. 991 ही संख्या 1000 पेक्षा 9 ने कमी आहे आणि 998 ही संख्या 1000 पेक्षा 2 ने कमी आहे. दुसरी पायरी काय, त्यांचा गुणाकार, दुसरी पायरी त्यांचा गुणाकार आहे. 9 दोन्ही 18 मांडून घ्या, इथं दोन अंकी संख्या आलेली आहे म्हणून आपण काय करायचं, तीन अंकी संख्या करायचं. आता 991 मध्ये हे दोन मिसळायचं का कमी करायचं, तर कमी करायचं. 991 मधनं 2 कमी करा किंवा 998 मधनं 9 कमी करा, किती येणार आहे, 989.
कमी म्हणल्यानंतर वजाबाकी करायचं आणि जास्त झालं तर बेरीज करायची, हे ध्यानात ठेवा. 4 नंबरचं शेवटचं उदाहरण बघा. 1002 गुणिले 1005 ही संख्या आहे. आता ही 1000 पेक्षा कितीने मोठी आहे? 2 ने मोठी आहे. आणि 1005 ही संख्या 1000 पेक्षा कितीने मोठी आहे? 5 ने मोठी आहे. त्या दोन्हींचा गुणाकार बे पंचे 10, 0 मानू घ्या, 3 अंकी संख्येमध्ये रूपांतर करून घ्या त्याचं. आता ह्या 1002 मध्ये 5 मिसळा किंवा 1005 मध्ये हे 2 मिसळा, उत्तर किती येते आपलं? 1007. झटपट काही सेकंदामध्ये सोडवलेलं आहे. तुम्हाला कसं वाटली गुणाकाराची जबरदस्त आयडिया ते मला कमेंट करून जरूर सांगायचं आहे. आणि माझ्या या चॅनेलला 100% सबस्क्राईब करायचं आहे, कारण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ, सोप्या ट्रिक्स गणिताच्या मी तुम्हाला माझ्या या चॅनलवरती घेऊन येत असतो, जेणेकरून तुम्हाला तुमच्या वर्गामध्ये, शाळेमध्ये तुम्हाला ते गुणाकार करण्यासाठी सोपं जाईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास जाता जाता एक लाईक करायचा आहे आणि आपल्या मित्रांना हा व्हिडिओ जरूर शेअर करायचा आहे. भेटूया आपण अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत इथं थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.